ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वथा. रामकृष्ण हरी माऊली. मी पंढरपूरवरून आचार्य रेखाकिशोरी, हस्तरेखा वास्तू सल्लागार, श्री राजराजेश्वरी हस्तरेखा वास्तू ज्योतिष मार्गदर्शन केंद्राची संस्थापिका. आतापर्यंत आपण वास्तुशास्त्रावर बोलू काही ह्या विषयावरती भरपूर विषयांवर चर्चा केलेली आहे. आपण भूमीचं परीक्षण, भूमीचा आकार, प्रकार ह्या विषयांवरती आपण जाणून घेतलं. आता आपण ज्या वेळेला बांधकामासाठी भूमीचं उकलन करतो, पाया बांधण्यासाठी ज्या वेळेला भूमी भूमीचं खनन केले जातं, भूमी खणली जाते, अशा वेळेला त्या ठिकाणी खाली जमिनीत कधीकधी काही शल्यदोष निर्माण झालेले असतात. ते जर सापडले तर अशी भूमीसुद्धा अपवित्र मानली गेली आहे. अर्थातच त्याचं शुद्धीकरण करून पुढे चालून त्या भूमीचा उपयोग केला जातो. परंतु जर आपण घर बांधत असाल आणि आपण पंधरा वीस फुटापर्यंत जर पाया खणलेला आहे, दहा फुटाच्या पुढे आपण घर बांधण्यासाठी पाया योग्य मानला जातो, तर जो काही आपण पाया खणलेला आहे आणि तो पाया खणत असताना जर आपल्याला काही अशा गोष्टी आहेत ज्या मी आत्ता तुम्हाला माहिती म्हणून सांगत आहे, त्या जर मिळाल्या तर थोडासा विचार करावा आणि त्यावरती उपाययोजना करून जर तुम्ही बांधकाम केलं तर ते तुमच्यासाठी जास्त उपयोगाचं होणार आहे. आपण खरं तर भूमिपरीक्षणाचीच ही एक अजून एक पद्धत आहे, ज्या पद्धतीने आपण गंधाप्रमाणे, वासाप्रमाणे, चवीप्रमाणे आपण भूमीचं परीक्षण केलेलं आहे, त्यातीलच एक पद्धती ही पण आहे. तर आपण जर आपला प्लॉटसाठी प्लॉटसाठी जी काही जागा निवडलेली आहे आणि त्याचं खनन केलेलं आहे आणि त्या ठिकाणी जर आपल्याला चिताभस्म सापडलं, शल्य सापडलं, म्हणजेच अस्थि, मेलेल्या माणसाची जी हाडं किंवा पक्ष्यांची अस्थि आहे, अशा काही गोष्टी जर आपल्याला सापडल्या, धान्याचा कोंडा आहे, बऱ्याचशा काही अशा नकारात्मक गोष्टी असतात ज्या तुम्हाला भूमीखाली सापडतात. बऱ्याच ठिकाणी तर म्हणजे मेलेल्या प्राण्यांचे जे शव असतात त्यांच्या पण ज्या अस्थी असतात त्या पण त्या ठिकाणी सापडतात. उंदराची बिळं आहेत.
आपण बघतो की सापाची वारुळं आहे, उंदराची बिळं आहेत, अशा काही गोष्टी जेव्हा आपल्याला सापडतात त्यावेळेला त्याला शल्यदोष मानले गेलेला आहे. बऱ्याच ठिकाणी खूप जास्त पक्षी मरून पडलेले असतात, त्यावेळेला त्या ठिकाणी जणू काय येथे पक्षी म पक्ष्यांचा जो मेल्यानंतरचा जो दुर्गंधीचा जो वास असतो तो वाससुद्धा त्या भूमीमध्ये आपल्याला येतो की तिथं दिसत तर काही नाही, परंतु पक्षी मेल्यानंतर जो दुर्गंध येतो असा दुर्गंध आपल्याला त्या ठिकाणी जाणवतो. तर ती भूमीसुद्धा अपवित्र असते. मलमूत्राचा दुर्गंध येणारी पण भूमी असते, ती भूमीसुद्धा अपवित्र मानली गेली आहे. तेल किंवा मृतदेहाचा दुर्गंध, मृतदेहा देहाचा जसा गंध असतो असा गंध त्या भूमीमधनं येत असतो. अशा प्रकारची जर भूमी असेल, तुम्ही उत्खनन केल्यानंतर अशा प्रकारचे कोणतेही जर गंध दुर्गंध आपणास येत असतील, नांगरण करत असताना जमिनीतून जर त्या ठिकाणी लाकूड निघाले तर अशा भूमीमध्ये अग्नीचं भय निर्माण होऊ शकतं. विटा निघाल्या तर धनहानी होऊ शकते. पाषाण जर निघालं तर ते कल्याणका कल्याणकारी असतं. आपण ज्या वेळेला उत्खनन करतो त्यावेळेला जर मोठमोठी दगडं पाषाणं निघाली तर ती शुभ असतात. जर त्या ठिकाणी खूप जास्त हाडे सापडत असतील तर तीसुद्धा अशुभ असतात. त्याचप्रमाणे त्या ठिकाणी जर बऱ्याच वेळेला असं होतं की रिकामे प्लॉट्स वर्षानुवर्ष पडलेले असतात, त्या ठिकाणी उंदराची बिळं, सापाची वारुळं असतात आणि अशा ठिकाणी बऱ्याच वेळेला भरपूर सापसुद्धा निघतात, तर ते सुद्धा अशुभ मानले गेलं आहे. त्या ठिकाणी चोर भय असतं. ह्या ह्या सर्व कारणांचा विचार करत आपण नेहमी भूमीचं उत्खनन जेव्हा करतो त्यावेळेला त्या उत्खननामध्ये आपल्याला काय सापडत आहे याचं नीट निरीक्षण केलं पाहिजे, परीक्षण केलं पाहिजे. किंबहुना मी तर म्हणेल की ज्या वेळेला आपण भूमीचं पा भूमीचा पाया खणायला घेतो त्यावेळेला पाया खणून झाल्यानंतर जर आपण एखाद्या वास्तुतज्ञाला त्या ठिकाणी बोलवलं आणि त्याच्याकडनं जर तुम्ही हे परीक्षण करून घेतलं तर तुमचा पुढे येणारा खर्च, पुढे येणारे त्याचे जे दोष आहेत, त्याच्यातनं निर्माण होणारे दोष आहेत आणि पुन्हा त्याच्यावरती करण्यासाठी ज्या उपाययोजना लागणार आहेत त्या सगळ्यांचा जो खर्च होणार आहे ते सगळं येथे वाचेल. तर ह्या गोष्टीचा आपल्याला इथे विचार करायचा आहे. आणि त्याचबरोबर जर आपण म्हटलं तर आपल्याला विचार करायचा आहे तो भूमीच्या उताराचा. भूमीचा प्लव कोणीकडे जात आहे याचा आपण विचार केला पाहिजे. भूमीचा प्लव हा शक्यतोवर पश्चिम पूर्व असावा किंवा दक्षिण उत्तर असावा. मंडळी, आता आपण बघितलं की भूमीच्या परीक्षणाचा एक खूप महत्त्वाचा भाग की भूमीचं उत्कलन केल्यानंतर, पाया खणल्यानंतर काय मिळतं. पण त्याचबरोबर आपण विचार करायला पाहिजे तो भूमीचा उताराचा, ज्याला प्लव म्हणतात. तो भूमीचा जो प्लव आहे तो जर पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असेल तर तो चांगला मानला गेला आहे, किंवा दक्षिणेकडून जर उत्तरेकडे जात असेल तर तो सुद्धा शुभ मानला गेला आहे. परंतु जर हाच उतार चुकीच्या दिशेला असेल तर त्या ठिकाणी अनेक अनुभव बघायला मिळतात की ज्याप्रमाणे जसं पूर्व उतार लक्ष्मी प्र प्राप्ती करून देतो. पश्चिमेकडून पूर्वेकडे जर उतार असेल तर तो लक्ष्मी प्राप्ती करून देतो, परंतु तोच उतार जर आग्नेयकडे जात असेल तर त्या ठिकाणी थोडे अशुभ लाभ आपल्याला मिळतात. त्या ठिकाणी असा उतार शोककारक मानला गेला आहे. दक्षिणेकडे जाणारा जो उतार आहे, दक्षिणेकडून उत्तरेकडे जाणारा उतार हा शुभ मानला गेला आहे, परंतु उत्तरेकडून जर दक्षिणेकडे उतार जात असेल तर तो अशुभ मानला गेला आहे. अशा वेळेला आरोग्याचे त्रास, धननाश अशा अनेक व्याधी व्यक्तीच्या जीवनामध्ये येतात. त्या प्रत्येक प्लॉटचं त्या त्या ठिकाणचं व्यवस्थित परीक्षण करून आपल्याला ह्या गोष्टी बघायच्या असतात. परंतु ढोबळ मनाने जर सांगितलं तर दश दक्षिणेचा उतार हा अशुभ मानला गेला आहे. त्यातल्या त्यात जर दक्षिणेला दक्षिण आणि पश्चिमच्या मधली नैऋत्य दिशा आहे तिकडे जर हा उतार केला तर तो खूप जास्त धनहानी करणारा आणि महाभयक असणारा हा उतार असतो.
पश्चिमेला जर हा उतार जात असेल तर घरामध्ये नेहमी कलह, भांडणे होत असतात. जर आपल्या व्यावसायिक वास्तूमध्ये पूर्वेकडून पश्चिमेकडे उतार असेल तर पार्टनरशिपमध्ये सुद्धा कलह, भांडणे असण्याची शक्यता वाढते. वायव्येकडे जाणारा जो उतार आहे तो सुद्धा अशुभ मानला गेला आहे. उत्तरेकडे गेलेला उतार म्हणजेच दक्षिणेकडून उत्तरेकडे जो उतार जातो तो कुलवृद्धी करतो, तो शुभ मानला गेला आहे. ईशान्येला गेलेला जो उतार आहे तो रत्नसंग्रह करणारा म्हणजे तो अतिशुभ मानला गेला आहे. तर वेडी वाकडी जर भूमी असेल म्हणजे धड इकडेही उतार नाही तिकडेही उतार नाही, कोणीकडेही चढ आहे कोणीकडेही उकाड आहे, अशी आबडधोबड असलेला जो प्लॉट असतो असा जर असेल तर मग तो दारिद्र्यकारक असणार आहे. तर मंडळी, येथे सुद्धा सांगावंसं वाटेल की एक एजंट होते ह्याच्यातले, जमिनीचा त्यांचा क्रय विक्रय देना देवाणघेवाण करण्याचा जो त्यांचा व्यवसाय होता, प्रॉपर्टी डीलर ज्याला आपण बोलूया, अशा व्यक्तीची मी वास्तू व्हिजिट केली होती. आणि त्या ठिकाणी आम्ही बघितलं की ते म्हणे, अहो आमच्याकडे वास्तुतज्ञ आले होते आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सगळं काही केलं आणि बघितलं तर त्यांचं बांधकाम खूप सुंदर सुरेख होतं, सगळं जागच्या जागी बांधलेलं होतं आणि तरीसुद्धा त्यांना तेवढं त्यांच्या व्यवसायामध्ये पाहिजे तसं यश मिळत नव्हतं. त्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवलेलं होतं. मग सगळं काही बघत असताना ज जेव्हा आम्ही बघितलं, त्यांचा अगदी भूमीचा उतारही चांगला होता, दक्षि पश्चिमेकडून पूर्वेकडे त्यांचा प्लव होता, तरीसुद्धा असं का? मग त्या ठिकाणी लक्षात आलं की पश्चिमेला जागा जास्त सोडली गेलेली होती आणि पश्चिमेला जी जागा सोडली गेली होती त्या ठिकाणी असा म्हणजे एका प्रकारचा खड्डाच होता त्या बाजूला, म्हणजे पुढे चढ झालेला होता बांधकामामध्ये, म्हणजे हा दोष होता. बाहेरनं अगदी आम्ही म्हणजे त्यांचा प्लॉट बघितला ना तर प्लॉटला उतार होता, परंतु वास्तुनिर्मिती करत असताना पुढे चढ बांधण्यात आला पूर्वेला आणि पश्चिमेला जे आहे तर तो खड्डा सारखं त्यांचं मागचं जे परसबाग होती, त्या परसबागेला आहे तर भर भरण्यात आलेली नव्हती, त्याला लेवल करण्यात आलेली नव्हती, त्यामुळे तो त्या ठिकाणी खड्डा म्हणून निर्माण झाला होता. ते म्हणाले की आम्हाला त्यांनी सांगितलं होतं हे मागं भर भरून घ्या, आम्ही थोडी भर भरून घेतली. मग आम्ही त्यांना सांगितलं की अहो ती भर तुम्हाला आहे तर ह्या ह्या प्रमाणात भरली गेली पाहिजे. मग आम्ही त्यांना तिथं प्रमाण लावून दिलं, त्या प्रमाणामध्ये त्यांनी ती भर भरून काढली आणि तदनंतर त्यांचा व्यवसाय उत्कर्षाला गेला. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ज्या आमच्या लक्षात येत नसतात. तर ह्या उताराला खूप महत्त्व आहे. तर आपण घर बांधत असताना ह्या उताराकडे सुद्धा लक्ष दिलं पाहिजे. किंबहुना जर आतासुद्धा आपल्या जीवनामध्ये जर अडचणी असतील तर त्या ह्यामुळे तर नाही आहे ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि ह्यासाठी आपण आम्हाला संपर्क करू शकता. आमच्या खालील दिलेल्या माहितीमध्ये माझा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा त्या ठिकाणी आहे, आपण तोही बघू शकता आणि आमच्याशी संपर्क करू शकता. तर मंडळी, आज आपण बघितलं की भूमीचा उतार कसा असावा आणि अजून एक पद्धती जी आहे भूमी परीक्षणाची त्याच्यावरही आपण प्रकाश टाकला. आमचा हा जो वास्तुशास्त्रावर बोलू काही या विषयाला आपण जी चर्चा करत आहोत याला आपण मनापासून बघत आहात, ऐकत आहात, याला अशाच पद्धतीने बघत राहा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन नवीन मित्रमंडळीपर्यंत या व्हिडिओला जाऊ द्या आणि त्यांनासुद्धा या व्हिडिओचा उपयोग होईल. रामकृष्ण.